पुण्यासाठी पुढील 24 तास धोक्याचे, हवामान विभागाने वर्तवला हा अंदाज. मान्सूनबाबत मोठी अपडेट समोर आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार मान्सूनने पुण्यात जोरदार हजेरी लावली आहे. काल ढगफुटीसदृश पाऊस झाला आहे. यामुळे पुण्यात काही ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी अनुकूल वातावरण निर्माण झालं असून नैऋत्य मोसमी वारे वेगाने पुढे सरकत आहेत. आज या जिल्ह्यांना आयएमडीकडून रेड अलर्ट जारी. राज्यात वेळेआधीच मान्सून दाखल झाला आहे. तसेच राज्यात सर्वत्र पावसाला सुरुवात झाली आहे. पुणे, मुंबईसह सर्वच महत्त्वाच्या शहरांमध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे. अशातच आजही राज्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील दोन जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. तरी काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. आज राज्यातील कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे हवामान विभागाने सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना 10 जूनसाठी रेड अलर्ट जारी केला आहे. तर ठाणे, पुणे, रायगड, रत्नागिरी आणि सातारा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. त्यामुळे कामाशिवाय घराबाहेर पडू नये असं प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. त्याचबरोबर राज्यातील इतर जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.